हे म्युझिक एकदम मालगुडी डेजची आठवण आली.
जर आपण टाकलेलं पत्र अमेरिकेला जात असेल तर हे पत्र देवाच्या घरी पण जाईल ना? हा.
हे असंच काहीतरी आलंय का?
आता गावात बघावं लागेल अजून कोण कोण देवाच्या घरी जात. आजी, तू देवाघरी कधी जाणार आहे?
<laughs> अच्छा, म्हणून मुक्काम पोस्ट देवाचं घर.
आई, देवाचं घर म्हणजे काय असतं?
सो आहे चांगलं. आपल्याला लहानपणी आजी गोष्टी कशी सांगायची, काही काही गोष्ट कशी सांगायची, तसंच काहीतरी एक चांगली शॉर्ट अँड स्वीट गोष्ट आपल्याला या सिनेमाच्या माध्यमातून येत्या 31 जानेवारी 2025ला बघायला मिळणार आहे. बट हा कॉन्सेप्ट कुठेतरी ऐकलाय का, कुठेतरी पाहिलाय असं वाटतंय मला. त्याच्या कुठल्या नाटकावर किंवा कुठल्या मालिकेवर आधारित आहे का हे, तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटच्या माध्यमातून कळवा. But overall I think fresh star cast आहे. हे जे ओव्हरऑल कॉम्बिनेशन आहे, मायरा असेल, प्रथमेश परब, मंगेश देसाई, उषाताई नाडकर्णी, सविताताई, सो या सगळ्या कॉम्बिनेशनला, या वेगवेगळ्या आर्टिस्टना I think पहिल्यांदा तसं बघायला गेलं तर एका फ्रेममध्ये बघायला मजा येणार आहे. बट जर हे ऑलरेडी आधी बघितलं असेल तर माहिती नाही, याचा ऑडियन्स थोडा लिमिटेड होईल, कारण एक सॉर्ट ऑफ लघुकथा आपण बघतोय मोठ्या पडद्यावर असं वाटेल. बट आशा करूया की या सिनेमाच्या माध्यमातनं म्हणजे नुसतं ते टिपिकल कॉमेडी असते ना, त्यापेक्षा लाईट हार्टेड कॉमेडी, एक लहान मुलांचा इनोसन्स, त्यांचे असणारे गैरसमज देवाबद्दल आणि अशा या गोष्टी, आणि त्या पत्रा थ्रू त्या एवढूशा मुलीला नक्की काय सांगायचंय, स्वतःच्या आईबाबांबद्दल काही सांगायचंय का, की गावाबद्दल काही घडणाऱ्या गोष्टी सांगायच्या आहेत, की लहानपणी आपण देशाचे पण काहीतरी पंतप्रधान होऊ असं पण कधी कधी वाटतं, सो असं काही सांगायचंय का, तर नक्की कशासाठी ती एवढी धडपड आहे देवाला पत्र पाठवण्यासाठी, याची उत्सुकता मला हा टीजर बघितल्यानंतर जास्त वाटतेय. आणि बघूया, सिनेमॅटोग्राफी आणि सगळं असं फ्रेश वाटतं तर आहे. So I am looking forward की ओव्हरऑल टीजर तर चांगला झालाय. ते टिपिकल BGM जे आपल्याला थ्रू आउट the teaser ऐकायला मिळालं ते सुद्धा मला चांगलं वाटलं. आणि फक्त मला कन्सर्न एवढंच आहे की कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, की स्टोरी कुठेतरी ऐकल्यासारखी वाटते, माहिती नाही का. तुम्हाला हा टीजर कसा वाटलाय कमेंटच्या माध्यमातून कळवा, आणि जर तुम्हाला माहिती असेल की हे कुठलं तरी अडॅप्टेशन आहे तर ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.